मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा जो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे, या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अंतर्गत ज्या काही अनुदान प्राप्त शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये जी शिक्षकांची बॅकडोर एंट्री केलेली आहे, म्हणजेच काही अधिकाऱ्याशी, म्हणजे काही संस्थाचालक आहेत, त्या संस्थाचालकांनी काही अधिकाऱ्याशी संगनमत करून पवित्र पोर्टलचा वापर न करता भरती केलेली आहे आणि ही जी शिक्षकांची भरती आहे ही बॅकडोर भरती झालेली आहे आणि अशा शिक्षकांवर संस्थाचालक आणि अधिकारी यांच्यावर आता कार्यवाही होत आहे. कारण तुम्हाला माहित आहे की आपलं जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा शिक्षण विभाग आहे याच्यामध्ये एक फार मोठा घोटाळा झालेला आहे आणि या घोटाळ्याने एक असं म्हणू आपण जिकडे तिकडे या शालार्थ ID घोटाळ्याची चर्चा सुरू आहे आणि या शालार्थ ID घोटाळ्याच्या चर्चेमुळे काय झालं माहित आहे का, तर SIT ची नेमणूक केलेली आहे आणि ही SIT पूर्ण महाराष्ट्रभर या शालेय शिक्षण विभागाला ढवळून काढत आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे जे घोटाळे झालेले आहेत ते घोटाळे ते शोधत आहेत आणि हे घोटाळे कशा प्रकारे केलेले आहेत ते सुद्धा आता उघडकीस येत आहे. मित्रो, असाच एक घोटाळा आज आपल्याला बघायचा आहे. बघा, हे जे शिक्षक उमेदवार आहेत ज्यांच्यावर आता ही कारवाई झालेली आहे, त्यांना त्यांनी घेतलेलं जे 5 ते 6 कोटीचं वेतन आहे, म्हणजे त्यांनी जो पगार घेतलेला आहे, त्यांच्या पगारावरील जो खर्च आहे तो जवळपास त्यांनी कॅल्क्युलेट करून सांगितलेला आहे की हा 5 ते 6 कोटीचा घोटाळा आहे आणि तो एका जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्या जिल्ह्याचं नाव सुद्धा आपल्याला बघायचं आहे, त्या संस्थेचं नाव सुद्धा बघायचं आहे आणि तिथं किती शिक्षक हे अपॉइंट झाले होते आणि त्यांचे अपॉइंटमेंट कशा प्रकारे केलेली आहे. बघा, आपले शिक्षक उमेदवार म्हणतील सर याच्याशी आमचा काय संबंध आहे. मित्रो, जे शिक्षक उमेदवार शिक्षण संस्थाचालकांशी संपर्क साधून बॅकडोर एंट्री घेत आहेत, म्हणजे पवित्र पोर्टलचा वापर न करता नियुक्त्या मिळवत आहेत, त्या शिक्षक उमेदवारांसाठी ही माहिती फार ही तर असे किती शिक्षक आहेत त्यांना 5 ते 6 कोटी आता वेतन परत करावं लागणार आहे, याविषयीची माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. ही घटना कुठल्या जिल्ह्यामधली आहे तर मित्र, ही मालेगाव जिल्ह्यामधली आहे आणि या घटनेमुळे एकूण 13 लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. आता हे 13 लोक कोण आहेत, त्याच्यामध्ये ज्या शिक्षक उमेदवारांनी नियुक्ती मिळवलेली आहे ते सुद्धा आहेत, शिक्षण संस्था चालकांचे अध्यक्ष आहेत, शिक्षण संस्था चालकांचे सचिव आहेत, त्याच्यानंतर त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आहेत, त्याच्यानंतर त्या विभागाचे डेप्युटी डायरेक्टर जे शिक्षण उपसंचालक आहेत ते सुद्धा यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. चला तर मग आता ही आज आपण आजच्या या व्हिडिओची प्रस्तावना केलेली आहे. आता आपल्याला कुठं हा घोटाळा झाला, कसा हा घोटाळा करण्यात आलेला आहे याविषयी सविस्तर जाणून घ्यायचं. शिक्षक भरती बघा, 5 ते 6 कोटीची फसवणूक झालेली आहे शासनाची त्या शिक्षक भरतीच्या माध्यमातून. आता ही फसवणूक कशा प्रकारे केलेली आहे ते आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. आणि ही फसवणूक झाल्यामुळे कोणा कोणावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. शिक्षणाधिकारी, संस्थाचालक, मुख्याध्यापक आणि नोकरी मिळवणारे लाभार्थी शिक्षक अशा एकूण 13 जणांवर या बोगस शिक्षक भरती प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि यामुळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये खळबळ उडालेली आहे. बघा, हा जो म्हणजे बॅकडोर एंट्री जी घेतलेली आहे, ज्या ज्या शिक्षकांनी घेतलेली आहे त्यांच्यावर तो गुन्हा झालेलाच आहे दाखल, पण त्यांच्यासोबतच ज्या संस्था चालकांना त्यांनी नियुक्ती दिलेली आहे त्या संस्थेचे अध्यक्ष, त्या संस्थेचे सचिव, त्याच्यानंतर शिक्षणाधिकारी आणि ज्या मुख्याध्यापकांनी त्या शिक्षकांचा प्रस्ताव, ज्याला आपण अप्रुव्हल म्हणतो, ते अप्रुव्हल सादर केलं त्या मुख्याध्यापकांवर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. कारण हे कसं आहे माहित आहे का, याच्यामध्ये एक मित्र लॉजिक आहे, याच्यामध्ये एक चेन आहे, हे चेन आपण लक्षात घ्यायला पाहिजे. संस्था चालक काय करतात माहित आहे का, की मुख्याध्यापकाशी संपर्क साधतात आणि मुख्याध्यापक हे शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधतात. या चेन मधूनच अशा बोगस शिक्षक भरती होतात, त्यामुळे याला मुख्याध्यापक सुद्धा जबाबदार आहेत. आणि संस्थाचालक काय करतात, या मुख्याध्यापकांवर प्रेशर आणतात किंवा हे मुख्याध्यापक जनरली काय असते माहित आहे का, की हे सिनियरिटीने सुद्धा संस्थाचालक नेमत नाहीत. बऱ्याचशा ठिकाणी सिनियरिटी डावलून जो कोणी मुख्याध्यापक तो क्वालिफाय आहे नाही, तो आपल्या जवळचा असेल त्याची नियुक्ती करतात, कारण त्याच्या माध्यमातून त्यांना असे कामं करायचे असतात. मुख्याध्यापक जर याला बळी पडले तर अशा प्रकारे त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होतो, इथं आता सिद्ध झालेलं आहे. म्हणजे असे हे 13 एकूण लोक आहेत त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि 13 पैकी याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 शिक्षक आहेत आणि त्यांना 5 कोटीची रक्कम, 5 ते 6 कोटीची रक्कम आता भरपाई करावी लागणार आहे. आणि गुन्हा दाखल झाला तो वेगळा आणि त्यांना ब्लॅक लिस्ट मध्ये सुद्धा टाकलेला आहे आणि त्यांना याच्यापुढे शिक्षक पदाची नियुक्ती सुद्धा मिळणार नाही. एवढा हा गंभीर प्रकार आहे. बघा, मालेगाव येथील एक महात्मा फुले शिक्षण संस्था संचालित माध्यमिक विद्यालयामध्ये अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील 6 पदे मंजूर होती. या संवर्गातील व्यक्तींचीच या पदावर नियुक्ती करणे बंधनकारक. हा जो बॅकडोर एंट्री कशी यांनी घेतलेली आहे बघा. तर यांनी काय केलं की हे जे 6 पद आहेत हे अनुसूचित जमाती म्हणजे अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गासाठी राखीव होते, पण यांनी त्या प्रवर्गाचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती न करता सर्वसाधारण कॅटेगरी मधल्या उमेदवारांची नियुक्ती केली आणि त्यांचा तसा शालार्थ ID तयार करून त्यांचा पगार सुद्धा सुरू केलेला आहे. याच्यामध्ये संस्थाचालक आहेत, मुख्याध्यापक आहेत, शिक्षणाधिकारी आहेत, शिक्षण उपसंचालक सुद्धा आहेत. मग भविष्यात काय झालं माहित आहे की जेव्हा याची चौकशी झाली तेव्हा हे सगळं त्यांना तिथं जे बिंदू नियमावली असते त्या बिंदू नियमावलीनुसार हे पद भरल्या गेल्या नाहीत असं तिथं सिद्ध झालं. आणि मग या लोकांवर ते गंडंतर आलं की हे जे 6 पद आहेत या संस्थेनं हे अनुसूचित जमातीसाठी, जाती जमातीसाठी रिझर्व्ह असताना सुद्धा यांनी सर्वसाधारण कॅटेगरीचे शिक्षक उमेदवार इथं भरलेले आहेत. त्याची चौकशी लागली, चौकशीमध्ये हे शिक्षक उमेदवार दोषी आहेत, मुख्याध्यापक दोषी आहेत, संस्थाचालक दोषी आहेत, शिक्षणाधिकारी दोषी सुद्धा आढळले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. बघा, सर्वसाधारण संवर्गातील व्यक्तींची या पदावर वर्णी लावून शासनाची फसवणूक करण्यात आली. तसेच त्यासाठी शालेय शिक्षण मंत्रालय आणि माध्यमिक शिक्षण विभागाकडील आदेशामध्ये बनावटीकरण करण्यात आल्याचा आरोप आहे. त्यांनी मजल कुठपर्यंत मारलेली की शासनाचा जो काही आदेश असते, जे काही शासनाचं परिपत्रक असते, त्या परिपत्रकामध्ये सुद्धा यांनी बनावटीकरण केलं आणि त्या बनावटीकरणाचा आधार घेऊन ह्या नियुक्त्या केलेल्या आहेत. म्हणजेच एकूण तुमच्या असं लक्षात येईल की हा जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आहे याचं कामकाज बघा कशा पद्धतीने, कारण याच्यामध्ये काय असते, मराठीमध्ये म्हण आहे, एकाचं खेटर एकाच्या पायात नाही आहे. असं या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाची हे झालेली आहे, म्हणजे अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळेच मग त्यांनी ते पवित्र पोर्टल आणलं होतं. पण तरीही काही संस्थाचालक त्या पवित्र पोर्टलच्या मार्फत नियुक्त्या देण्यास तयार नाहीत किंवा त्याच्यावर आपल्या संस्थेचं रजिस्ट्रेशन करत नाही, आपल्या संस्थेची जाहिरात टाकत नाहीत. ही सुद्धा तिथं म्हणजे वारंवार त्यांना सूचना देऊन सुद्धा ते जाहिराती टाकायला तयार नाहीत. एवढा विचित्र प्रकार आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामध्ये झालेला आहे. बघा, आता ह्या शिक्षकांची संख्या किती आहे? जे शिक्षक अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गाचं जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनवर जे नियुक्त झाले कोणते सर्वसाधारण कॅटेगरीचे शिक्षक, त्या शिक्षकांची एकूण संख्या मालेगावमध्ये 6 निघालेली आहे आणि ती महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था आहे. 6 शिक्षकांची बेकायदेशीरपणे नियुक्ती करून वेतन व अन्य भत्ते पत्रात काढून शासनाची 5 ते 6 कोटीची फसवणूक केली आहे. आणि हा प्रकार कधी झाला मित्र? 2012 पासून तर 2025 पर्यंत झालेला आहे. या कालावधीमध्ये पूर्ण जे वेतन आहे त्या वेतनचं कॅल्क्युलेशन त्यांनी केलं तर ते 5 ते 6 कोटीच्या घरामध्ये जाते या 6 शिक्षक. बघा, आता यांच्यावर गुन्हे तर दाखल झालेच, पण यांच्यावर एक रिकव्हरी सुद्धा निघणार आहे आणि ही रिकव्हरी सुद्धा यांना भरावी लागणार आहे. आणि पुढे त्यांना आता पवित्र मार्फत त्यांची एंट्री सुद्धा बंद होणार आहे. जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना एकच माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार राहील, जो माझा अनुभव आहे त्या अनुभवाचा मी एक हे करून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जे म्हणजे हे मिळवायची आहे, नियुक्ती मिळवायची आहे शिक्षक पदावरती पवित्र पोर्टल मार्फतच अधिकृत आहे. कुठल्याही संस्थेच्या प्रलोभनाला बळी पडू नका आणि नियुक्ती घेऊ नका, हे याच्यावरनं स्पष्ट दिसते आहे. ठीक आहे मित्रो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल याला लाईक करा, याला शेअर करा आणि आपण जर माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे आपण व्हिडिओ बनवतो ते तुम्हाला नोटिफिकेशनच्या द्वारे प्राप्त होतील. धन्यवाद.